जागतिक महिला दिनानिमित्त झाशीची राणी महिला ग्रुपतर्फे विविध क्षेत्रात कर्तृत्ववान ठरलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांसाठी प्रसिद्ध निवेदक दीपक लांगोरे यांचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमचे आयोजन केले होते. यामध्ये मनीषा वाळके या पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर तारा रामचंद्र शिंदे या ज्येष्ठ अंगणवाडी सेविका पुरस्कार मानकरी ठरल्या. राणी लंके यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त SRIGONDA शहरात विविध क्षेत्रात कर्तृत्ववान ठरलेल्या अनेक महिलांना पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये राणी डांगे, गायत्री ढवळे, सावंत मॅडम, इंदिरा गांधी विद्या निकेतन SRIGONDA फॅक्टरी सुवर्णा पोपट खराडे इत्यादींना पुरस्कार दिले. यावेळी महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खेळ पैठणीचा कार्यक्रमात विजेत्यांना बक्षीस देण्यात आले आहे. या कार्यक्रमाला महिलांनी गर्दी केली होती. तसेच प्रतिभा गांधी, राजश्री शिंदे, मीरा खेडके, अश्विनी जाधव, आरती मीनल भिंताडे, शीतल मदने, सीमाताई गोरे यांनी चांगलं नियोजन करून कार्यक्रम यशस्वी केला. तर सूत्रसंचालन विशाल चव्हाण यांनी केले, तर सतीश शिंदे यांनी व राजश्री शिंदे यांनी नियोजन केले. तसेच मीरा खेंडके यांनी आभार मानले.
पोपट खराडे. आज मला एकादशी फराळीला काय दिशी, शेंगदाणे चक्की नको मला, हलवं रताळं सुभर लाया. सहज गेले परसात पाया, तिथं होत्या नऊ पपाया, तिकून डाळिंबाची पाटी जाऊन आबासाहेबाला उठी. आबासाहेबांनी घेतल्या नऊ नारंग्या, अकरा मुसंग्या मारल्या हाडोहारी. अंजीरला अंजीर आले बारोबारी, अंजीरचे अंजीर तोडते दोन, पतीला जाऊन सांगून कोण. पतीच्या हातात द्राक्षाचा घड, मामूजी म्हणतात फणसाव चढ. फणसाला आले गरे, लवंगाला आले तुरे, लवंगाचे लवंग तोडते एक संघ सासूबाईची लेक. त्यांचं नाव सकू, त्यांनी घेतले तीनशे चक्कू. चक्कू फार उत्तम गोड, काय सांगू फराळाची तोड. तुपात खारका घातल्या भिजाया, आतेबाई गेल्या सकुला निजवाया. सोनेरी पलंग तिला चांदीच्या तारा, पोपटरावच्या संसारात नाही दुःखाचा वारा.
भानुदास एकनाथ.
हो, आज या कार्यक्रमासाठी झाशीची राणी ग्रुप यांनी या साध्या भोळ्या वैदिनीला इथं येण्याचं आमंत्रण दिलं, त्याच्याबद्दल आधी त्यांचं मनपूर्वक आभार मानते.
टाळ्या वाजवा.
आमची पात्रता नसतानाही आम्हाला या कार्यालयात बोलवलं, त्यासाठी आधी या सर्व मंडळींचे आभार मानते. आणि बय्य तुला, अग बय्य तुला बुरगुंडा होईल ग, अन बय्य तुला बुरगुंडा होईल ग.
भैया तुला बरगोंडा होईल ग, भैया तुला बरगोंडा.
कोण विनर?